अनंत टी देई रिफ्रेश हमी.
शिक्षक संघटनेचे काही आक्षेप असतील तर त्यांनी मला येऊन भेटलं पाहिजे, असं विधान मंत्री केसरकर यांनी केलं आहे.
आता काय त्याच्यामध्ये वाईट आहे नेमकं सांगितलं पाहिजे. चांगले ड्रेस घातलेल्या ज्याला प्रायव्हेट शाळा असतात त्याचं अट्रॅक्शन मुलांना असतं, म्हणून मुलं आज 2 लाख मुलं कमी झाली आहेत. मग आपण सुद्धा आपल्याला सुधारायला लागेल. संच मान्यतेच्या संबंधात असं आहे की क्रीडा, त्यानंतर कला हे सगळं मुलांना शिकवलं गेलं पाहिजे आणि त्याच्यासाठी काही शिक्षक आम्ही त्याचीसुद्धा भरती करू शकू. ज्यावेळेला नवीन संच मान्यता होतील त्यावेळेला हे कला क्रीडा शिक्षकांनासुद्धा त्या ठिकाणी मिळेल. शिक्षकांची संख्या कुठल्याही परिस्थितीत कमी होणार नाही. आजसुद्धा भरती झालेली आहे, काही भरतीला स्टे आहे, उदाहरणार्थ आदिवासी भरतीला स्टे आहे. ते सगळं झाल्यानंतर जवळजवळ 30,000ची जी आमची भरती आहे ती पूर्ण होऊन जाईल. आजच मला वाटतं 11-12 हजारची पूर्ण झाली आहे. 30,000ची झाल्यानंतर मग आधार तोपर्यंत सगळं लिंकिंग होईल आणि उरलेले समजा जेवढे काय असतील तेवढे आपल्याला भरती करता येतील. परंतु हे भरती पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये घडली, पहिल्यांदाच टप्पा अनुदानाच्या संदर्भातले 1100 कोटी उपलब्ध करून दिले. अनेक गोष्टी केल्या, मुलांना सगळ्या मुलांना ड्रेस द्यायला सुरुवात केली, त्यांना वह्यांची पानं द्यायला सुरुवात केली, खूप गोष्टी केलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे जर काही शिक्षक संघटनेचे आक्षेप असतील तर त्यांनी मला भेटलं पाहिजे. एक गोष्ट लक्षात घ्या की जेवढी कामं मी शिक्षकांची केली कुठल्याही शिक्षण मंत्र्यांनी केलेली नाही आहे. मग ती केंद्रप्रमुखांच्या भरतीपासून, वयाच्या रिलॅक्सेशनपासून, शिक्षकांना पुढच्या बढतीची संधी देण्यापासून प्रत्येक गोष्टी केल्या आहेत. अशैक्षणिक कामं कमी करण्याची त्यांना हे करून दिली आहे आणि त्यांनी निश्चितपणे बोललं पाहिजे. अशी कोणी जर बदनामी करत असेल तर ते चुकीचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.